रांजोना येथे वर्षाताई नवघरे यांच्या हळदी कुंकवा प्रसंगी कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद. वसमत तालुक्यातील रांजोना येथे वसमत तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट राजूभैया नवघरे यांच्या सुविद्य पत्नी यांनी मकर संक्रांतीनिमित्त वसमत विधानसभेमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. वसमत तालुक्यात खूप आमदार झाले, परंतु त्यांच्या पत्नी खेड्यापाड्यापर्यंत कधीही पोहोचल्या नाहीत. परंतु मतदाराचा आदर ठेवून या मतदाराने आपल्याला मोठे केले आहे आणि त्या मतदाराचे काहीतरी आपण देणं लागतो, म्हणून मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलले जाते. त्याचप्रमाणे या मकर संक्रांतीचे औचित्य साधून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती भेट दिल्या. विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीमुळे महिला भारावून खरोखरच त्यांना पंढरीचा पांडुरंग भेटला असे महिलांना वाटत होते. त्यामुळे वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये वर्षाताई नवघरे व कांचनताई शिंदे यांना मोठा महिलांकडून प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वर्षाताई नवघरे, कांचनताई शिंदे, योगिता ठोंबरे, गयाबाई ठोंबरे, शांताबाई सवंडकर, आशामती साळवे, मनकर्णा ठोंबरे, जनाबाई ठोंबरे, सुनीता साळवे, भागीरथीबाई साळवे, आशालता साळवे, गंगूबाई साळवे, सखुबाई साळवे तसेच असंख्य महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. न्यूज 9 वन मराठीसाठी बालाजी पांचाळ, वसमत.